राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच लासुर स्टेशन व अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सहाशे तीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे एकवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे तीनशे चार वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे पाचशे सत्त्याऐंशी वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सातशे तीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे सहाशे तीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे दोनशे पासष्ट वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणा येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. अभोणा येथे एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार नऊशे पन्नास ते तीन हजार एकशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार सहाशे पन्नास ते दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा दोन हजार चारशे ते दोन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार रुपयापासून दोन हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर देवळा येथे सरासरी कांदे दोन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. येवला येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे एकोणचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोले येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. नामपूर येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदे दोन हजार आठशे पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासुर स्टेशन येथे चारशे एक वाहनांची आवक ही सकाळ सत्रामध्ये आली होती. दुपार सत्रामध्ये शहाऐंशी वाहनांची आवक आली होती. तर सरासरी कांद्याचे भाव दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला.
नगर येथे बासष्ट हजार नऊशे एकोणसाठ कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार तीनशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार सहाशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे सहाशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर काही उच्च प्रतीच्या कांद्याला तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज नगर येथे निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.